अँटिलिया प्रकरण आणि मनसुख हिरेन हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी तसेच मुंबई पोलीस दलातील माजी बडतर्फ अधिकारी सचिन वाजे याने पुन्हा एकदा राजकीय क्षेत्रात बॉम्ब टाकलेला आहे. राज्याचे माजी गृहमंत्री anil deshmukh यांच्यावरती सचिन वाजे याने गंभीर आरोप केले. anil deshmukh हे त्यांच्या पी ए मार्फत पैसे घ्यायचे, तसेच या सर्व प्रकरणाची माहिती व पुरावे हे सी बी आयकडे आहेत आणि या सर्व प्रकरणाची माहिती मी पत्राद्वारे सध्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेली आहे. आता मुख्य मुद्दा असा उपस्थित होतो की सचिन वाजे यांनी आत्ताच अनिल देशमुखांवरती का आरोप केले, इतके दिवस सचिन वाजे का गप्प होते, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. त्याचं कारणही असंच असू शकतं की काही दिवसांपूर्वी anil deshmukh यांनी देखील राज्याचे गृहमंत्री व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती काही गंभीर आरोप लावले होते. त्यांनी असं सांगितलं की मी गृहमंत्री असताना माझ्यावरती दबाव आणला गेला, उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांना अटक करण्यासाठी माझ्यावरती दबाव टाकला गेला होता आणि हा सर्व कट जो आहे तो देवेंद्र फडणवीस यांनीच रचला होता, असा गंभीर आरोप जो आहे तो काही दिवसांपूर्वी anil deshmukh यांनी फडणवीसांवरती केला होता. आणि आज हा आरोप जो सचिन वाजे करत आहेत हा कुठेतरी संबंधित आहे का, आता अशा प्रश्नांना तोंड फुटलेलं आहे. कारण दुसरा मुद्दा देखील असाच महत्त्वाचा ठरतो की जर का अनिल देशमुखांनी फडणवीसांवरती हे आरोप लावले तर anil deshmukh देखील इतके दिवस का गप्प होते, इतके दिवस anil deshmukh का शांत होते, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. त्यामुळे आता राजकीय आरोप आणि प्रत्यारोपांना सुरुवात झालेली आहे. जर का पाहायला गेलं तर देवेंद्र फडणवीस हे वेगवेगळ्या कारणांनी वेगवेगळ्या मुद्द्यांना घेऊन टार्गेट होत आहेत, मग ते मराठा आरक्षण असेल किंवा मग इतर कोणते मुद्दे असतील, ह्या हे सर्व मुद्दे घेऊन विरोधक विरोधक जे आहेत ते फडणवीसांना टार्गेट करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि त्याचाच कुठेतरी विरोध करण्यासाठी भाजप आता एक पाऊल पुढे आलेला आहे का, आणि भाजप या सर्व प्रकाराचा विरोध करण्यासाठी सचिन वाझेंचा वापर करत आहे का, आता या सर्व प्रश्नांना तोंड फुटलेलं आहे. आता मुख्य म्हणजे यावरती भाजप काय भूमिका मांडतं, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती लावलेले आरोप आता देवेंद्र फडणवीस यावरती काय बोलतात, आता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.